Raigad जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कारवाई पाहायला मिळाली आहे. बांधकामाकरिता वापरण्यात येणाऱ्या साहित्याची तपासणी अहवालासाठी पंधरा हजारांची लाच घेताना दोन महिलांना रंगेहात पकडण्यात आलंय. ही कारवाई सोमवारी आठ सप्टेंबर रोजी करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार श्रेयस नंदकुमार म्हात्रे यांच्या शासन नोंदणीकृत संस्थेला एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये अलिबाग तालुक्यातील धाकटा शहापूर येथे खाडीलगत रॅम्प बांधकामाचं कंत्राट मिळालं होतं. याकरिता लागणाऱ्या साहित्याची तपासणी आणि त्याचा अहवाल सहाय्यक संशोधन अधिकारी दक्षता आणि गुण नियंत्रण जिल्हा प्रयोगशाळेकडून घेणं आवश्यक होतं. तक्रारदाराने अठरा हजारांचे शासकीय शुल्क देखील भरले होते. मात्र अहवाल देण्यासाठी कार्यालयीन सोनल नाडगर या महिलेने अतिरिक्त अठरा हजारांची लाच मागितली होती. या तक्रारीनंतर रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचला आणि सोमवारी सोनल नाडगर वय अठ्ठावीस वर्ष, राहणार निजामपूर, तालुका माणगाव आणि संजना धाडवे वय एकोणतीस, राहणार राधाश्याम अपार्टमेंट, माणगाव या दोघींना लाच स्वीकारताना रंगेहात पकडलाय. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो ठाणे परिक्षेत्र शिवराज पाटील, अपर पोलीस अधीक्षक भागवत सोनवणे आणि सुहास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कारवाईत पोलीस उपाधीक्षक रायगड सरिता भोसले, पोलीस निरीक्षक नारायण सरोदे, निशांत धनवडे, सहाय्यक फौजदार विनोद जाधव, अरुण करकरे, सुषमा राऊळ, पोलीस हवालदार महेश पाटील, परम ठाकूर, सुमित पाटील, सचिन आटपाडकर, पोलीस शिपाई कोळंबकर, मोनिका मोरे, मोनाली पाटील आणि चालक सागर पाटील यांचा सहभाग आहे. या कारवाईमुळे पुन्हा एकदा भ्रष्टाचाराला आळा बसला असून माणगाव येथील ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. The police news bureau, Mumbai.